नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोपरायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर आजचा जो बायोडाटा आहे तो पुनर्विवाह करू इच्छित असणाऱ्या मुलांसाठी आहे. असे जी मुलं असतील जे प्रथम आहेत आणि त्यांना पुनर्विवाहित मुलगी चालत असेल तर हा बायोडाटा त्यांच्यासाठी आहे. तर मुलीची माहिती पाहूयात. सदर मुलीचं आडनाव आहे देशमुख, जन्म वर्ष आहे 1990, शिक्षण त्यांचं 12वी झालेलं आहे, देवक आहे 5 पालवी, उंची 5 फूट आहे आणि सध्या त्या पुणे येथे नोकरी करत आहेत. त्या विधवा आहेत, त्यांचे मिस्टर आहेत ते एक्सपायर झालेले आहेत आणि त्यांना एक 10 वर्षांचा मुलगा आहे. रंग त्यांचा सावळा आहे. मूळ ह्या सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहेत. घरी त्यांच्या आई वडील, बहीण भाऊ असा परिवार आहेत, पण या आहेत त्या नोकरीसाठी पुण्यामध्ये स्थायिक आहेत. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला आठवणीने फॉलो करा. तर त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो घटस्फोटित चालेल, विधूर चालेल, त्यांना एखादं मुलबाळ असेल तेही त्यांची स्वीकारण्याची तयारी आहे, किंवा कोणी मुलगा प्रथम असेल आणि त्यांना जर का यांना स्वीकारण्याची तयारी असेल असंही स्थळ चालेल. फक्त मुलगा शक्यतो पुणेमध्ये नोकरीत असेल किंवा व्यवसाय करत असेल तर त्या मुलास प्राधान्य आहे. शिक्षणाची अट नाही, मुलाचं शिक्षण 12वी किंवा 12वी पासून पुढे असेल असंही स्थळ चालेल, किंवा सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात जरी मुलगा नोकरी करत असेल, व्यवसाय करत असेल असंही स्थळ चालेल. फक्त सिटी एरियामध्ये मुलगा राहणारा असावा अशी त्यांची अपेक्षा आहे आणि यांच्या मुलासह स्वीकार करणारा असावा. मुलगा महत्वाचा म्हणजे निर्व्यसनी असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल किंवा तुमच्या ओळखीचं कोणी अपेक्षित बसत असेल तर आजच आपल्या वधूवर सूचक केंद्राशी संपर्क करा. धन्यवाद. जय शिवराय.